गेले काही आठवडे आपल्या पक्षाबद्दलच्या घडवल्या गेलेल्या चर्चा, लढवले गेलेले तर्कवितर्क याकडे मी शांतपणे बघत होतो.
लोकसभा निवडणुकीसाठी उत्तर भारत, दक्षिण भारत याच्याबरोबरच भाजपनं सगळ्यात जास्त जोर लावलाय तो महाराष्ट्रामध्ये. अगदी पंतप्रधान मोदींपासून ते अमित शहा आणि राज्यातले प्रमुख नेते देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातल्या बहुतेक मतदारसंघांमध्ये सभा घेतल्या. पण या सगळ्यात मोठं आकर्षण आहे ते म्हणजे महायुतीच्या समारोपाच्या सभेचं, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदींबरोबर या सभेच्या स्टेजवर मनसेचे अध्यक्ष raj thackeray असणार आहेत. मराठी माणूस आणि शिवसेना मनसेशी जवळचं नातं असलेल्या शिवाजी पार्कवर ही सभा होतीये. यापूर्वी उद्धव ठाकरे आणि नरेंद्र मोदी अनेकदा मंचावर एकत्र आलेत, पण raj thackeray मोदींसोबत येण्याची ही कदाचित पहिलीच वेळ असावी. राज ठाकरेंना सोबत घेण्यामागची काय कारणं आहेत याबद्दल अनेकदा बोललं गेलंय, पण राज ठाकरेंच्या बोलण्याचं, त्यांच्या भाषणाचं भाजपसाठी किती महत्त्व आहे ते आता बघूयात. शिवसेनेतल्या फुटीनंतरची ही पहिलीच निवडणूक आहे. मुंबईमध्ये शिवसेना आणि मराठी माणसाचं वेगळंच नातं आहे, पण राजकीय उलथापालथीनंतर आता मराठी मतदार संभ्रमात पडलाय की काय अशी शंका भाजपला वाटतीये. आणि त्यातच मुंबईमध्ये गुजराती विरुद्ध मराठी असा वाद देखील काही मतदारसंघांमध्ये पेटवला गेलाय. या सगळ्यामध्ये मराठी मतदार दुखवू दुखवला जाऊ नये, मराठी मतदार दुसरीकडे वळू नये यासाठी राज ठाकरेंना सोबत घेतल्याचं बोललं जात आहे. मराठी मतदारांपर्यंत जे पोचवायचं आहे ते पोचवण्यासाठी raj thackeray यांची भाषणं हा सगळ्यात प्रभावी मार्ग आहे असं देखील भाजपला वाटतंय. बाळासाहेब ठाकरेंसारखी शैली, आक्रमकता आणि वक्तृत्व असल्यानं राज यांच्या सभांना प्रचंड गर्दी होते. मुंबईत भाजपचा प्रभाव काही ठराविक पॉकेट्समध्येच आहे. या उलट शिवसेना मात्र अगदी सर्वदूर सगळ्या मराठी माणसांपर्यंत पोहोचली असं म्हटलं जातं. मुंबईकरांपर्यंत पोहोचण्यासाठी ठाकरे आडनाव असणं भाजपला खूप महत्त्वाचं आहे. आणि शिवसेनेतल्या फुटीनंतर एकनाथ शिंदे यांच्याबरोबर काही समर्थक जसं गेलेले आहेत त्यांना जसं समर्थन मिळतंय तसंच उद्धव ठाकरे यांच्याबद्दल सहानुभूती बाळगणारा सुद्धा एक मोठा वर्ग आहे आणि हीच सहानुभूती मतांमध्ये रूपांतरित होऊ नये याचीच भाजपला काळजी वाटतेय. त्यामुळेच उद्धव ठाकरे नसताना भाजपला raj thackeray जवळचे वाटतायत. उद्धव ठाकरे काँग्रेससोबत गेल्यानं हिंदुत्वाचा मुद्दा आक्रमकपणे मांडण्यासाठी म्हणूनही raj thackeray यांच्याकडे भाजप पाहतंय. raj thackeray यांनी हिंदुत्वाचा मुद्दा कायमच आक्रमकपणे मांडलाय. राम मंदिराची निर्मिती केवळ मोदींमुळेच शक्य झाली असं देखील त्यांनी म्हटलंय.
मोदी लाटेमध्ये मुंबईतल्या सगळ्या जागांवर भाजप शिवसेना युती जिंकली होती, पण तेव्हा शिवसेना आणि भाजप एकत्र होते. आता मात्र दोघे जण एकमेकांच्या विरोधात लढतायत. महायुतीतल्या शिंदे गटाला कल्याण आणि ठाणे या लढती त्या मानानं सोप्या आहेत. मुंबईत तीन ठिकाणी दोन शिवसैनिकांमध्येच सामना होतोय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा मुंबईत फारसा प्रभाव नाही. या आधीच्या टप्प्यांमधल्या अंदाजानुसार भाजपसाठी प्रत्येक जागा महत्वाची जागा महत्वाची आहे. महाराष्ट्र आणि त्यातही मुंबईतली एक एक जागा जिंकण्यासाठी भाजपनं चांगला जोर लावलाय. मुंबईच्या जागा म्हणजे शिंदे गट आणि भाजपसाठी अस्तित्वाची लढाई आहे असं म्हटलं. घाटकोपरमध्ये पंतप्रधान मोदींच्या रोड शोला मुख्यमंत्री शिंदेबरोबरच भाजपचे सगळेच महत्वाचे नेते झाडून उपस्थित होते. देवेंद्र फडणवीसांनी फडणवीसांनी संपूर्ण महाराष्ट्रात जवळपास शंभर सभा घेतल्या आहेत. आता शिवाजी पार्कवर होणारी सभा या सगळ्याचा शेवटचा टप्पा असणार आहे.
या सभेपूर्वी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी राज ठाकरे यांची भेटही घेतली होती आणि त्यानंतर वेगवेगळ्या चर्चाही रंगू लागल्या आहेत. या निवडणुकीतल्या राज यांच्या आतापर्यंतच्या प्रचारसभा पाहिल्या तर त्यांचा नेहमीचा आक्रमकपणा अजूनपर्यंत दिसलेला नाही. पण शिवाजी पार्कच्या सभेमध्ये मोदी सोबत असताना राज ठाकरे काय बोलतात याचीच सगळ्यात जास्त उत्सुकता आहे.